नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की सगळेजण आता कोमलच्या लग्नाविषयी बोलत असतात, तेव्हा घरातले सगळेजण कोमलला म्हणतात की त्याला इथेच बोलून घे, आपण आता लवकर लग्नच ठरवून टाकू. इकडे मात्र मुक्ताला ते काही पटत नसतं आणि सावनीमध्ये बोलते की कशाला एवढी घाई करता आहे, आपल्याला त्या मुलाबद्दल काही माहिती पण नाही आणि त्याच्या आईवडिलांना पण भेटायला हवं ना, तिच्याबरोबरच राहायचं आहे ना, तर असं एकट्याबरोबर थोडी तिला संसार करायचा आहे, असं ती समजावून सांगत असते. तेव्हा मात्र मध्येच सागर म्हणतो, विचारलंय का कोणी आपल्याला? तर तेव्हा आता इंद्रा पण चिडते आणि ती म्हणते, हो ना, नाही तर काय उगाचच मध्ये बोलायचं म्हणे, आपल्या कोमलला त्रास होईल. आपली कोमल, तुझी काही कोमल वगैरे नाहीये, ती तुझा तिचा काही संबंध नाही, असं इंद्रा मात्र तिला सुनावते. त्यामुळे आता तिथून सावनी निघून जाते. इकडे मात्र मुक्ता म्हणते, पण मलाही तिचं म्हणणं पटतं आहे, कारण अगदीच घाईघाईने करणं योग्य नाही. आत्ता तिला भेटू द्या त्याला आणि दोघांना एकमेकांना मनातलं ओळखू द्या. त्यांच्या भेटीगाठी झाल्यावर ते एकमेकांना ओळखतील, मग आपण स्टेप बाय स्टेप पुढे बोलणी करू. तर मात्र सागर म्हणतो, हे बघा, जर त्या दोघांना पसंती आहे ना, माझ्या बहिणीच्या पसंतीसाठी मी काही करू शकतो. त्याच्या आईवडिलांनी नकार दिला तरीसुद्धा मी त्यांचं लग्न लावून देईल. आता मात्र मुक्ताला बोलणं पटत नाही, परंतु आता सागर मात्र बहिणीच्या प्रेमासाठी हे सगळं बोलत असतो. दुसरीकडे कोपऱ्यात उभी असलेल्या सावनीला मात्र प्रचंड आनंद होत असतो की तिच्या मनासारखं सगळं होत आहे. सागर मात्र आता काही चौकशी करणार नाही असं तिला वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र घरामध्ये तयारी सुरू असते आणि इकडे सावनी येते आणि ती म्हणते की मी काही मदत करू लागू का? तेव्हा इंद्रा म्हणते, आता सगळं झाल्यावर आलं, काही मदत करू लागू का? काही नको, जा तिकडे जाऊन बस तू, असं म्हणून तिला तिथून जायला लावते. ती गेल्यावर मात्र मुक्ता धावतच येते, सॉरी मला उठायला उशीर झाला, सांगा काय करायचं आहे, मी पटकन करते. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं काही होत नाही, सगळं झालं आहे, मदतीचं काही नाही एवढं, आता फक्त हा दिवा तू देवाजवळ ठेव. त्यावर मात्र ती मुक्ताला म्हणते, हे बघ, तू घरातलं सगळं काही सांभाळलं आहे, माझ्या लकीला चांगली शिकवण दिलेली आहे आणि आता माझ्या कोमलच्या लग्नाची जबाबदारीसुद्धा तूच घ्यायची आहे. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, मी तुमचा शब्द कधी पडू दिला आहे का? आपल्या कोमलसाठी मी चांगला योग्य मुलगा शोधून आणेल आणि आता तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर हा दिवा तू हातात घे आणि आपल्या घराची आणि सगळ्या सुखाची मात्र आता तू जबाबदारी घे, असं इंद्रा सांगते. तेवढ्यात काडेपेटी मात्र संपते आणि आता मुक्ता म्हणते, थांबा मी घेऊन येते, ती संपली आहे ना.
तर ती किचनमध्ये जाऊन दुसरी काडेपेटी घेते. तेवढ्यात त्या गोष्टीचा फायदा घेऊन सावनी तिथली एक पंती उचलते आणि तिकडे तेल सांडून देते. त्यावर आता सावनी मनाशी म्हणते, हो ना, जेवढा विश्वास सुनेवर ठेवला आहे ना, यावेळेस मात्र विश्वासघातच होणार आहे. असं म्हटल्यावर सावनी तिचं काम करून झाल्यावर साईडला होते. तेव्हा आता मुक्ता दिवा पेटवते आणि इंद्रा मात्र तो दिवा मुक्ताच्या हातात देते, कारण लग्नाची जबाबदारी तुझ्याकडं असं म्हणून तो दिवा ती तिला देते. इकडे मात्र मुक्ता हळुवारपणे पावलं टाकत असते. तेवढ्यात सावनी मनाशी म्हणते, तू किती जपून पाऊल टाक, मात्र मी तुझं पाऊल योग्य हे पडूच देणार नाही. तेव्हा मात्र आता मुक्ताचा तेलावरनं पाय सरकतो आणि ती घसरणार. तेवढ्यात सागर तिथे येतो. दिवा आणि मुक्ता दोघांनाही सावरतो आणि इकडे सगळेजण घाईघाईने पळत येतात की काय झालं म्हणून. तेव्हा मात्र आता मुक्ता म्हणते, काही नाही, सागर आहे ना नेहमी माझ्यासोबत. काही प्रॉब्लेम झाला, मला कुठल्याही संकटात मी अडकले तर ते नेहमी मला वाचवायला येतीलच. तर तेव्हा सागरही होकार देतो. पण इथं तेल कसं काय सांडलं असं इंद्रा विचारते. मी तर तेल तिकडं ठेवलं होतं. आणि सागर म्हणतो, हो ना बरोबर, इथं एवढं तेल असल्यावर पाय तर सटकणारच ना. आता कसं काय सांडलं यावर ते विचार न करता दोघेही पुढे जाऊन देवाजवळ दिवा लावतात आणि सगळेजण देवाला नमस्कार करतात. दुसरीकडे मात्र मुक्ताला पुन्हा टेन्शन येतं की हा दिवा म्हणजे कोमलच्या लग्नाची जबाबदारी होती. मान्य आहे हा दिवा विझला नाही, पण अजून काही संकट येणार आहे का? का मी खरंच खूप जास्त विचार करते असं ती देवाला बोलू लागते. त्यानंतर मात्र सागरचीही काळजी बघून तिला टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता सगळेजण घरामध्ये बोलत बसलेले असतात की आता मुलगा येईल तेव्हा असं करायचं तसं करायचं आणि तयारी जोरात सुरू असते. तेवढ्यात तिथे मिहीर येतो आणि इकडे स्वाती मात्र लकीला सांगत असते, हे बघ हे पिलो कवर धुवायला टाकले होते ते आता घालून टाक. आणि तिचं लक्ष नसतं आणि तिच्या हातामध्ये स्प्रे असतो, तो मात्र आता मिहीरच्या अंगावर उडतो. त्यामुळे तो म्हणतो, अगं माझ्याकडे पण लक्ष दे जरा, मी इथं उभा आहे. मला तर तुमची तयारी बघून असं वाटतं आहे की त्या मुलाच्या शेजारी तुम्ही मला या फाईलने हवा घालायलाच लावणार आहे. तेव्हा मात्र स्वाती त्याची माफी मागते, सॉरी सॉरी जरा चुकून झालं. त्यानंतर मात्र आता तिघी चौघी मिळून कोमलला मात्र खूप चिडवतात, तुला स्वयंपाक वगैरे येतो का? मला तर नाही वाटत तुला चहा पण बनवता येतं असं मिहीर म्हणतो. लकी म्हणतो, हो काही येत नाही बाबा तिला. हा तिला म्हणेल स्वयंपाक कर आणि ती त्याला म्हणेल स्वयंपाक कर आणि वैतागून दोघेही ऑर्डरच करतील बघ. त्यानंतर तिथे सागर येतो. सागर आल्यावर मात्र सगळ्यांना तो शांत करतो. त्यानंतर तो म्हणतो, असू दे काही पण मी माझ्या बहिणीसाठी सगळं करेल आणि आता मात्र तिचं लग्न एवढ्या धूमधडाक्यात लावून देणार आहे ना, तर बघाच आता सगळेजण. इकडे मात्र सागर कोमल निघून जाईल म्हणून इमोशनल पण होत असतो. तेव्हा मुक्ता त्याला समजावते, काय तुम्ही एवढं टेन्शन घेता आहे, जशी काय तुमची बहीण आजच चालली आहे. त्यानंतर मात्र ती म्हणते, मी कुठेही जाणार नाही, आपण घर जावई करून घेऊ असं म्हटल्यावर आता सगळेच जण अजूनच हसू लागतात. परंतु सागरला मात्र तिच्या लग्नाची फारच काळजी असते आणि तो खूपच तिच्या लग्नाबाबतीत इमोशनल झालेला असतो, कारण त्याला त्याच्या बहिणीचं लग्न खूपच मोठं करायचं असतं आणि छान करायचं असतं. मात्र मुक्ताला वेगळीच काळजी लागलेली असते. इकडे मिहीर आणि सगळेजण गप्पा मारत असतात तेव्हा सावनी मात्र पाण्याची बॉटल भरताना विचार करते, खरं तर किती मूर्ख माणसं आहे, काहीच चौकशी न करता हे सगळं काही प्लॅन करत आहे. मला तर कळतच नाही, एवढे मूर्ख कोणी असतं का? आणि असं म्हणून ती तिथून आतमध्ये रूममध्ये निघून जाते. रूममध्ये गेल्यावर मात्र ती अभिषेकला फोन लावते आणि अभिषेकला सांगते की हे बघ, इथं तर तुझ्या साखरपुड्याची तयारी सुरू झाली आहे. तो म्हणतो, अहो पण तुम्हाला तर माहिती आहे ना माझं लग्न पहिलंच झालं आहे. तेव्हा ती म्हणते, हो मला माहिती आहे, पण त्यांना थोडी माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू जे चांगला वागला आहेस ना त्याची छाप चांगली पडली आहे. तो म्हणतो, हो ते मी करेलच आणि पहिल्या भेटीतच ते मी केलं आहे. तेव्हा ती म्हणते, हो ना, आणि त्याच गोष्टीचा फायदा आपल्याला झाला आहे, त्यामुळे तू असं छान छान वागत राहा आणि मस्तपैकी त्यांना फसवत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला काय करायचं आहे, त्यांचा विश्वास कमवायचा आहे आणि ते मात्र तू योग्य रीतीने करतो आहे. तेव्हा अभिषेक म्हणतो, हो तुम्ही काळजीच करू नका, मी अगदी तसंच वागणार आहे. त्यानंतर मात्र दोघांचं बोलणं झाल्यावर सावनी फोन ठेवते आणि फोन ठेवल्यावर मात्र ती खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र आता मिहीर घरी जायला निघतो तेव्हा कोणाच्या न कळत मुक्ता त्याला साईडला बोलवते आणि जाताना मात्र त्याला सगळ्या गोष्टी सांगू लागते आणि ती म्हणते, मला खरंच तुझ्या मदतीची गरज आहे, तू त्या मुलाची माहिती काढशील का? तेव्हा मात्र तो म्हणू लागतो, पण झालं काय आहे? तेव्हा मुक्ता सगळा प्रकार त्याला सांगते. ती म्हणते, खरं तर मी त्या मुलाला बघितलं नाहीये, पण सगळ्यांना त्याच्यावर इतका विश्वास आहे, त्याच्याबद्दल इतकं कौतुक करत आहे म्हणजे तो चांगलाच असेल, पण एक मनातली शंका किंवा आपण चौकशी तर करायलाच हवी ना, म्हणून ती त्याला सांगते. तेव्हा तो म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको, मी आता त्याला फॉलो करतो आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुझं काम झालं असं समज आणि सगळं काही व्यवस्थित होईल, तू जरा पण काळजी करू नको. असं म्हणून तो तिला बाय करतो आणि ती दरवाजा लावून घेते. मात्र दरवाज्यातनं उभी राहून ती मिहीरला बघत असते आणि इकडे मात्र त्यांचं बोलणं सावनी ऐकते. सावनी म्हणते, खरं तर सागरला त्याच्यावर पूर्णपणे विश्वास बसला आहे, पण ही मुक्ता ना इतकी चिकट आहे ना, ही काय मात्र त्या अभिषेकचा पिछा सोडत नाही. आणि आता हिनी जर खरंच शोधायला लावलं तर मला काहीतरी हालचाल करायला हवी, कारण आता हा मिहीर म्हणजे जाईल उन्हातानामध्ये तिचं काम करायला. मिहीर म्हणजे अगदीच मूर्ख आहे, त्याला कोणी उडी जरी मारायला लावली ना तरी तो मारेल, पण हे बघणार नाही की आपलं तंगडं तुटतंय की नाही. जाऊ दे, त्याला बोलून तर काहीच फायदा नाही, त्यापेक्षा आता मलाच काहीतरी हालचाल करायला हवी. इकडे ती मनामध्ये विचार करत असते. दुसरीकडे मात्र मिहीर आणि मुक्ता एकमेकांना बाय करत असतात. त्यानंतरही मुक्ता विचारातच असते की नक्की काय करावं. पुढील भागात आपण बघणार आहोत की सागर सांगतो की माझ्या एका मित्राचं नवीन शॉप उघडलं आहे, त्यामुळे मी सगळ्यांसाठी तिथून कपडे घेतले आहे आणि प्रत्येकजण आपापले कपडे उघडून बघतं. तेव्हा मात्र स्वाती म्हणते, भाई याचा ड्रेसचा कलर आणि साडीचा कलर खूप सुंदर आहे रे, मस्त आहे. तेव्हा इंद्रालाही तिचे आणलेले कपडे आवडतात. कोमल म्हणते, वहिनी दाखव ना तुला काय आणलं आहे. तर ती म्हणते, नाही असू दे ना, नंतर बघू. इकडे स्वाती पण आग्रह करू लागते, सगळेच आग्रह करू लागतात, पण मुक्ता मात्र लवकर दाखवायला तयार नसते, म्हणून आता लगेचच सागर तिच्या हातातनं बॉक्स ओढून घेतो आणि तो म्हणतो, एवढं काय लाजायचं आहे, दाखवून द्या. आणि पटकन तो बॉक्स खोलून ओपन करून दाखवतो आणि तेव्हा मात्र नाईटी असल्यामुळे तोही फार विचित्रपणे तिथे फसतो आणि आता सगळ्यांनाच फार लाज वाटू लागते. इकडे लक्की खूप हसू लागतो आणि त्यावर आता मुक्ताला तर फारच लाज वाटते, म्हणून ती सागरच्या हातातली नाईटी जोरात ओढून घेते आणि पुन्हा बॉक्समध्ये भरून ठेवते. आणि इंद्राला सुद्धा खूपच लाजल्यासारखं होतं. आणि आता सागरही फार टेन्शनमध्ये येतो की सगळ्यांसमोर उगाचच मी हा बॉक्स खोलला. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.